तर हाय हॅलो नमस्कार, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. तर सकाळपासूनची कामं काय काय झाली ते सांगते अगोदर आणि मग पुढचं व्लॉग स्टार्ट करूया. तर लोटून फरशीपासून माझं धुणं पण धुवून झालेलं आहे, वरती फक्त टाकायचं राहिलेलं आहे. आणि आज काय भांडी अजून घासलेलीच नाहीत, दुपारीच असं घेणार आहे कारण 1 तास ते सव्वा तास लागणार आहे, एवढी भांडी पडल्यात काल रात्रीची. आजची नाश्त्याची आणि जेवणाची. नाश्त्याला मी उपीट केलं होतं आणि आत्ता ऑलरेडी वाजलेले आहेत 1. आता जेवणाचीच टायमिंग झालेली आहे आणि आत्ता मी हे खाल्ले उपीट आणि चहा घेतलाय. कारण का सांगते, डोकंला मी हे लावलं होतं, मेहंदी लावली होती आणि ते आता मी वॉश केल्यात केस. आणि वॉश केलं म्हणजे मी आंघोळच केली, त्यामुळे थोडीशी मला थंडी वाजायला लागली होती. धुणं पण धुतलं आणि डोक्यावरून आंघोळ पण केली आणि 1 वाजलाय म्हणून मग आंघोळ केल्यामुळं मला लेट झाला सगळ्याच कामाला. पण सकाळची सगळीच कामं झाली होती. सकाळी मी वांग्याची भाजी, चपाती, भात, आमटी, डबे सगळे करून दिले होते. नाश्ता उपीट पण झाला होता. एवढं सगळं झालं होतं, फक्त राहिलं होतं म्हणजे फरशी वगैरे आणि डोक्याला लावायचं होतं, त्यामुळे डोक्याला लावायलाच मला अर्धा तास लागला मेहंदी सगळं आणि धुयाला सुद्धा एक अर्धा पाऊण तास गेला, त्यामुळे लेटच झाला. मग 1 वाजला. तर 1च्या जेवणाच्या टायमिंगला मी उपीट खाल्लं, तर थोड्या वेळानंतरच मी जेवून घेणार. झाले तर झाले, लेट होऊन दे म्हटलं. आता भूक लागली होती, जरासं हलकंच काहीतरी खाऊ वाटलं म्हणून मी आत्ताच थोडासा नाश्ता केला 1ला. आता 2ला मी जेवून घेईन. आता मिस्टर येतील त्यांना जेवायला देणार आता. आणि वरचे कपडेसुद्धा मी काढून आणलेले आहेत. आणि काल हे ब्लाऊज मी दाखवलंच शिवले, याला पप बाही करायची होती ती केली. फक्त आता हुक लावली की झालं रेडी, आपलं ब्लाऊजसुद्धा रेडी होणार. आता सकाळ सकाळीचं म्हटलं आता भाजी वगैरे सगळा स्वयंपाकच करूया. तर चपात्या इकडे झालेल्या आहेत, भात पण माझा झालेला आहे आणि आमटी तर कालची आहे. आणि नाश्त्याला मी आज उपीट बनवलं होतं. बघा आज नवीन रवा आणला होता परवा, त्यातलं केलं, पण एवढे असे म्हणजे मोठे मोठे म्हणजे रव्याचे हे असल्यामुळे कण छान फुलला होता उपमा आपला उपीट. आणि दोघांचे मुलांचे डबेसुद्धा भरून ठेवलेत. आणि त्यानंतरची भांडी रात्रीची प्लस आत्ताची, आणि सगळे आंघोळ करून झालेले आहेत, पण अंथरूण काय काढलेलं नाही. चला काढून घेते अंथरूण. आणि मुलं कशी क्लासला शाळेला अशी गेलेले आहेत, कारण दहावीचे कसे 8 ते 12 आहे, त्यामुळे ती मुलं काय घालत नाहीत आता. अगोदर घालत होती दोघं, आता वेळच नसतोय अभ्यास आणि शाळेचं आवरणं. आता मिस्टर आंघोळ करायला गेल्यात, म्हटलं आता बाकीची तर आवरूया. आता मी इकडे वांगंसुद्धा फोडणीला टाकून आले, कारण चपाती झाल्या, वांगं टाकले, भात आमटी झाले आणि उपीट पण झालं आणि मुलांनी पण ते खाऊन गेले. आता मिस्टरांना ऑलरेडी वेळ झालाय, कारण छोटा मुलगा गेला होता आंघोळीला, त्यामुळे आता काय करतात, नाश्ता करतात का डबाच घेऊन एक एकदा जातात. त्यांना आता डबा आणि पाण्याची बाटली देणार नाश्त्याची, मग ते घेऊन जातील. आणि सोबतच ही रूम पण लागलीच मी आवरून घेणार. आता घातला हात तर ही आवरून क्लिअर करूनच जाणार. आणि इकडे ब्लाऊज आता शिवून माझं झाले बघा मशीनवरती, आणि त्याचं फक्त आता हुक्क लावायचे आहेत आणि फिटिंगला बघायचं आहे, ते बघणार आज मी. आणि इकडे थोडी इस्त्री मार म्हणायला लागले आहेत मिस्टर, त्यांना कोणता शर्ट हवा आहे. तर बघा आता संध्याकाळ झालेली आहे, दुपारी जरा रेस्ट केली आणि भांडी सगळी काढली दुपारची. आणि हे धुणं वगैरे सकाळी धुतलं होतं, वाळले का बघण्यासाठी वर आले होते मी. तर छान असा सनसेट बघून मन एकदम प्रसन्न झालं, कारण दिवसभराचा जो काय आलेला हे होता कंटाळा सगळाच माझा निघून गेला. आणि इकडे आपले गायरं वासरं पण चरायला आली होती. ही 4ला येतात आणि 6ला जातात. यामध्ये गाई म्हशी सगळंच आहे, त्यांच्याबरोबर एक कुत्रंसुद्धा असतं. आता हे फूल छान उमललेलं दिसायला लागलेलं वरून, कॅमेऱ्यात काही इतकं काही दिसत नाही, पण इतकं सुंदर दिसत होतं वरून वातावरण. छान असा व्ह्यू आजचा बघून खाली जाऊया म्हटलं, कारण सकाळपासून आलते वर पण दाखवलं नव्हतं तुम्हाला. अशा पद्धतीनं छान असा आजचा दिवसाचा शेवट होणार म्हटलं. आणि इथून बघा सूर्य किती सुंदर दिसत होता, रानातनं ते सूर्याचं बिंब बघताना खूप छान दिसत होतं मला. तर चला खाली जाऊया आता, म्हटलं अजून जेवणाला वेळ आहे घालायला आणि बाकीची सगळी कामं, फक्त जेवण काय एक तासाभरात होतंय म्हटलं. आणि माझं जे काय ब्लाऊज राहिलं होतं आता हुक्कच लावायची राहिली होती. आता काय झालं होतं, बरेच दिवस शिवलं नसल्यामुळं ते झालं होतं, त्यामुळे माझी हुक्क कशात आहे, ती सुई कशात आहे. आणि मुलंसुद्धा सुया काढतात, आपलं आपलं काहीतरी बारीक सारीक शिवत बसतात हातावरच, त्यामुळे सुया इकडच तिकडं तिकडच तिकडं की शोधाशोध करण्यात ते अर्धा तास गेला. असू दे म्हटलं पाहिजे, कारण ज्यात त्यात सतत काढलं तर कुणाला हे समजतंय तरी म्हटलं, सारखं सारखं काढल्याशिवाय काही का नाही. तर फायनली मला हुक्कसुद्धा आणि तीच मी हुक्क इथं लावून घेत होते. पब्बाई ही पहिल्यांदाच मी शिवले, पण पहिल्यांदाच बघणार, कारण सिम्पलच अशा ब्लाऊज आहेत. एकाही ब्लाऊजला म्हणजे पपचं असं काही नाही, वेगळी बाही बसत्या, पण अंगाबरोबर मला बाही अशी बसायला पाहिजे होती. त्याचं कटिंग काय वेगळं होतं, बाहीचं कटिंग पण वेगळं होतं, पण शिवायला मला मिळालं म्हटलं राहू दे म्हटलं, कसं बसतंय ते बसू दे. पण एकदा एकदा ते आणि शिवण शिवण तर काही येतच होतं, पण कसं करायचं हे मला समजत नव्हतं. बरेच दिवस झालं चालू होतं. फायनली सुट्टी होती 25 डिसेंबरची, त्यामुळे म्हटलं त्या दिवशी जरा 2-3दा बघितलं मी यूट्यूबवरतीच, आणि ती बाही फायनली मला परफेक्ट बनवायला आली. आणि हे जेव्हा मी ब्लाऊज घालून बघितलं, एवढं फिटिंग सुंदर आलं होतं, अगदी परफेक्ट. जरी ऑनलाईन असलं तरी व्यवस्थित शिकवतात बघा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असली तरी छानच शिकवतात. आणि परफेक्ट बाही बसली बघून आनंद माझा गगनात मावेना असा झाला. आणि संध्याकाळी म्हटलं आता फ्लावर आहे, एवढा फ्लावर होता म्हणजे त्याच्या दोन काहीतरी करूया, एक फ्लावर भात करायचं असं डोक्यात आलं. इकडे दूध तापवून ठेवलं आणि कणिकसुद्धा मळून ठेवली. आणि वाटणमध्ये आज काय केलं मी, फक्त आलं, लसूण, मिरची आणि खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटो घातलेला नाही आहे, कांदा वगैरे काहीच घातलेलं नाही. इतक्याच वाटणात मी हे बनवणार आहे आपलं फ्लावर. कारण बघूया म्हटलं सिंपल जेवढ्या भाज्या बनवता येतील ना त्याची चव काय वेगळीच आहे. त्या पहिल्यांदा मी काय केले ह्यामध्ये पहिला भातच करायला घेऊया म्हटलं, फ्लावर भात करणार आहे. त्यातलं दोन आता रेसिपी बनतात म्हटलं. तेवढ्या फ्लावरमध्ये मिस्टर काय खात नाहीत, फ्लावर खातात. आता तेलामध्ये जिरं आणि त्यामध्ये आलं, लसूण, मिरचीची पेस्ट मी छान अशी पण ते परतलं की छान असं भाजलं गेलं की मग तांदूळ टाकून घेणार आणि तांदूळ पण तेलावर छान असा भाजून घेणार. त्यामध्ये थोडंसं काय केलं मी, हिंग, हळद, चटणी आपली घरची, मीठ हे सुद्धा घालणार, त्याची चव काय तर वेगळी येते. फ्लावर आहे म्हटल्यावर जसं उग्र वास येतो, त्यासाठी म्हटलं चटणी घालायलाच लागणार, नुसतंच काय खडे मसाले वगैरे घालून चालणार नाही. तर छान असं परतून घेतलं मी भात, म्हणजे तांदूळ आणि गरम पाणी केलंच होतं मी, त्यामध्ये ओतून घेतलं. छान अशी उकळी आली मस्त. आणि त्याच्यामध्ये काय करणार, अजून थोडा तांदूळ मावत होता, त्यामध्ये म्हटलं अजून थोडा तांदूळ घालूया. छान हलवून आता बराच वेळ छान असं हलवल्यानंतर बघा छान भात आपला. आणि फ्लावर भात हा पहिल्यांदाच करायला लागले मी. आणि इकडे फ्लावरची भाजीसुद्धा आपल्या आता ह्याच्यामध्ये फक्त मी काय केलं, कांदा वगैरे घातलेलाच नाही अजिबात, फक्त ते फ्लावर छान असं परतून घेतलाय. तिखट, मीठ, हिंग, हळद आणि जे काय वाटण होतं त्या वाटणात खोबरं नाही आहे आणि हे नाही आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर नाही, विदाऊट ह्याचं केलेलं आहे. बघूया अशी पण चव सिंपल जेवढं करता येईल तेवढ्याच चविष्ट भाज्या होतं मला तर वाटतं. कारण सगळेच मस्त कधी तर असं तरी करायला पाहिजे. म्हटलं सिम्पलमध्ये कशी ती रिअल टेस्ट असते फ्लावरची, तीच आपल्याला मिळते. फ्लावर शिजून तयार झालेला आहे, भात पण शिजलेलाच आहे. मी ऑलरेडी बंद केला गॅस, खूप सुंदर झाला होता आणि वास तर सगळा घर पसरला होता. सगळी मुलं लागल्यात पटकन चपाती बाई करून दे, आम्ही बसणार आहे म्हणायला लागल्यात. तर इकडे तेल संपलं होतं, म्हणजे तेल पहिला काढून घेते आणि चपात्या गरम गरम येतील ते ताटातच घ्या म्हटलं. आणि तेच चालू होतं गडबडीनं स्वयंपाक. चला मग आजचा व्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या छान, तोपर्यंत बाय.